नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुसतीच नुकतीच मागेल त्याला सोलर ही योजना चालू झालेली आहे. या योजनेमध्ये जे शेतकरी सोलार मागणार आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सोलर देण्याचे काम शासन करणार आहे. या योजनेमध्ये नवनवीन कंपन्या काम करत आहेत. त्यामध्ये सिरस कंपनी ही कंपनी चांगल्या दर्जाचे सोलार दे शेतकऱ्यांना देण्याचे काम करत आहे. सिरस सोलर कंपनीचे उत्तम दर्जाचे सोलर हे शेतकऱ्यांना फायदेशीर राहणार आहे. त्यामध्ये वेळेवरती शेतकऱ्यांना सोलर संबंधित येणाऱ्या अडचणी, त्या प्रत्येक अडचणीचे सोल्युशन, तसेच लवकरात लवकर मटेरियल मिळवण्याची सुविधा पुरवण्याचे काम ही कंपनी करत आहे. या कंपनीचे वैशिष्ट्य म्हणजे ढगाळ वातावरणात देखील उत्तम दर्जाचे पाणी चालते. तसेच तुम्ही घरी बसल्या सोलर मोबाईलवरून बंद चालू करू शकता. अधिक माहिती आणि कंपनीची निवड करण्यासाठी आपल्या गेवराईमध्ये शेतकरी राजा सोलार एंटरप्राइजेस काम करत आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना सोलार कंपनी निवड करायची आहे त्यांनी शेतकरी राजा सोलार रोहितळ गणेश पवार यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा संपर्क क्रमांक.